या आमच्या पोलिसांना विचारा त्यांच्याकडे सगळा सोर्स आहे या झोपडपट्ट्यांमध्ये असलेल्या मदर्शांवरती एकदा धाडी टाका तुम्हाला काय काय गोष्टी हाताला लागतील ते तुम्हाला कळेल अ गरजच नाही आपल्याला पाकिस्तानची कशाला हवाय पाकिस्तान उद्या जर काही घडलं तर आतमध्ये आवडता आवडता आपल्याला नाकिन ना येणार आहेत इतक्या गोष्टी आतमध्ये भरलेल्या आहेत पण आमचं लक्ष नाही आम्हाला मत हवी आहेत तुम्ही सांगितलं की मदर्शांमध्ये काहीच्या काही निघेल धाडी टाकून बघा कुठे इकडे तिकडे धाडी टाकता किती मदरशांवर धाडी टाकल्यात तुम्ही आतापर्यंत किती मदरशांमध्ये जाऊन बघितलं तुम्ही मिस्टर राज तुम्हाला माहिती आहे का की पुण्यामध्ये आजम कॅम्पस नावाचा फार मोठा कॅम्पस आहे या कॅम्पसमध्ये के जी टू पी जी शिक्षण चालतात पी इनामदार या आझम कॅम्पसचं काम बघतात फार मोठं काम आहे खाण्याची गोष्ट नाही ती अख्खा जन्म आहे त्या माणसाने सकाळी सातपासून पासून रात्री दहापर्यंत पर्यंत ते स्वतः जातीने प्रत्येक काम करतात तुम्हाला माहिती आहे या आझम कॅम्पसमध्ये एक मस्जिद पण आहे त्या मस्जिदीत काय होतं माहिती आहे तुम्हाला कोविडचा काळ चालू होता ना मिस्टर राज कोविडचा काळ चालू असताना या पुण्यातलं सगळ्यात पहिल्यांदा जे क्वारंटाईन करण्यासाठीचं पहिलं क्वारंटाईन सेंटर उभं राहिलं ना ते पुण्यातल्या आजम कॅम्पस मधल्या मस्जिदीमध्ये उभं राहिलं आणि उभं करणारा दूरदृष्टीचा माणूस होता पी इनामदार कल्पना आहे तुम्हाला याची उचलली जीव लावली टाळाला काहीही बोलाल काय बोलताय तुम्ही जातीपातींच्या राजकारणाबद्दल आणि मस्जिदींबद्दल आणि मदर्शांबद्दल पुण्यामध्ये कोविडने मृत्युमुखी पावलेल्या लोकांचे अंत्यविधी करायला जेव्हा त्यांचे नातेवाईकही पुढे येत नव्हते ना मिस्टर राज कोविडमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कोविड रुग्णांचे नातेवाईकही जेव्हा त्यांच्या अंत्यविधीसाठी पुढे येत नव्हते तेव्हा कोंडव्यातले दोनशे मुस्लिम तरुण पुढे आले आणि ते ते या सगळ्या कोविड अंत्यविधी करत होते काँग्रेसच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी मशिदीमधून फतवे निघायला लागले की मोदींना हरवा मोदींना हरवावे म्हणून मशीदीमधून फतवे निघायला लागलेत एम आय एम असेल किंवा बाकी सगळी लोक या ठिकाणी आता मशिदींचा आसरा घेऊन भाजपला हरवायचं प्लॅनिंग करत आहेत मोदींना हरवायचं प्लॅन का ढकरोद्दीन ओवेसी भाडको त्या ओवेसीचा मायम सरकारानं लायक पक्ष जो सोलापूर मध्ये हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे मी एक बाप या ठिकाणी राहमो हो सांगतो तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सरके भाग असतील जवळपास पन्नास हजार बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे आपल्या सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे झियादी लांडे खोटे आरोप बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा निर्माण काय बोलताय तुम्ही कुठल्या ध्रुवीकरणाच्या गप्पा करताय जागेवा भानावर या झापडं काळा डोळ्यावरची हा जो सगळा हिंदू मुस्लिम सगळा जो धार्मिक द्वेष आहे ना तो द्वेष झटका माणूस म्हणून कधीतरी विचार करा माणूस म्हणून बघा कधीतरी समोरच्याकडे मग तुम्हाला कळेल की माणसांची जात काय असते ती खुदानं खासता कधी तुम्हालाही कधी अडचण आली ना आणि तुम्ही कधी आजारी पडलात आणि तुम्हाला रक्त लावायची गरज पडली तर तुमचे नातेवाईक शोधत बसणार नाहीत राज्य की ब्लड बँकेतून आणलेलं रक्त मुसलमानाचं आहे की हिंदूचं आहे ते फक्त बघतील की तुमचा रक्तगट त्या रक्तगटाशी जुळतोय का कुठल्या युगात वावरताय ज्या चुका भाजप करते त्याच चुका तुम्ही करणार आहात